नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूपच जबरदस्त वळण आपल्याला बघायला भेटणार आहे. आता मात्र पूर्णाजी ठरवतात की आपण देवी आईच्या देवळात जायचं आणि त्यानंतर मात्र प्रतिमाला काही गोष्टी तिकडे जाऊन आठवतील याचे आपण प्रयत्न करूया. तर मित्रांनो, रविराजही खूप आनंदी होतो आणि सगळेजण मात्र देवी आईच्या दर्शनासाठी निघणार असतात. पहाटे त्यांना जायचं असतं. सायली मात्र पूर्णपणे तयार होऊन रेडी असते. तर प्रियाचा मात्र इकडे जयफळाट चालू असतो, तिला कोणीही बोलत नसतं आणि प्रतिमा देखील सायलीच्याच मागे पुढे करत असते. तर आता मात्र तिथे गेल्यानंतर मात्र पूर्णाजी बोलतात की रविराज, तुम्ही दोघं जोडीने देवीचा आशीर्वाद घ्या, म्हणजेच तुम्हाला देवी आई आशीर्वाद नक्कीच देईल. प्रतिमाला सगळं काही आठवू लागेल. त्यानंतर मात्र आता दोघेही देवी आई समोर उभे राहतात. त्यानंतर मात्र प्रतिमा घाबरत असते, तर सायली देखील पुढे येते आणि फायनली प्रतिमा आता पूर्णपणे देवाचा आशीर्वाद घेते. मित्रांनो, या ठिकाणी त्या सगळ्यांची जोडी अतिशय सुंदर अशी दिसत असते. म्हणजेच खऱ्या अर्थाने रविराजचा पूर्ण परिवार एकत्र देवी आई समोर आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता मात्र देवी आई देखील त्यांना आशीर्वाद देते आणि वरतून फूल खाली पडतं. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता प्रतिमाला काही आठवू लागेल का हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागांची अशाच ट्विस्ट आणि अपडेट करिता तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया अशाच नवीन अपकमिंग प्रोमोजमध्ये. धन्यवाद मित्रांनो.